रक्षाबंधनाची बहीण भाऊ आतुरतेनं वाट पाहत असतात. अनेकांच्या भाग्यात बहीण नसते, अनेकांच्यात भाऊ. अनेकांच्या आयुष्यात भाऊ बहीण निघून गेलेले असतात कायमचे. आज अनेकांच्या हातात राखी बांधलेली नसेल, पण वलसाडच्या रक्षाबंधनानं ज्यांना बहीण भाऊ आहे त्यांच्याही डोळ्यात पाणी आणलंय. हे जग सोडून गेलेल्या एकुलत्या एका बहिणीच्या जिवंत हातानं आज वलसाडमध्ये भावाला राखी बांधली आहे. गुजरातच्या रिया या लहान मुलीनं गेल्या वर्षी सप्टेंबर दोन हजार चोवीसला निधन झालं होतं. तिचा ब्रेनडेड झाला होता. तिच्या कुटुंबानं तिचे अवयव दान केले. याच रियाचे हात मुंबईच्या पंधरा वर्षीय अनमता अहमद या मुलीला जोडण्यात आले होते. दोन वर्षापूर्वी विजेचा धक्का लागल्यानं तिला हात गमवावा लागला होता. रियाच्या खऱ्या भावाला रियाच्या खऱ्या जिवंत हातानं राखी बांधण्यासाठी अनमता मुंबईहून गुजरातला गेली होती. शिवमनं अनमताकडून राखी बांधून घेतली. तो क्षण खूप भावूक करणारा होता. यातून कोणताही धर्म नाही तर मानवतेचा धर्म सर्वात मोठा आहे हा संदेश जगभरात देण्यात आला. शिवम दहावीत शिकतो तर अनमता ही अकरावीत. एका घटनेनं शिवमची बहीण त्याच्यापेक्षा मोठी झाली. रियाच्या पालकांनी अनामतला घट्ट मिठी मारली. एकीकडे आपली मुलगी या जगात नाही, आपली बहीण या जगात नाही अशी भावना होती. दुसरीकडे आपल्याच मुलीचे जिवंत हात समोर दिसत होते. कसा असेल तो क्षण? रियाचे मूत्रपिंड, यकृत, फुफ्फुसे आणि कॉर्निया इतर रुग्णांमध्ये प्रत्यारोपण करण्यात आले आहेत.